कारण महाराजांनीच मागे त्याला सांगितलं होतं की लक्ष्मीजी लोकमाता महाविष्णूंची होय कांता, जिची असे अगाध सत्ता तिलाही त्वा कोंडले, तेथे माझा पाड कोण. आणि त्या जगदंबेचे पाहून हाल चित्त माझे घाबरले, असं महाराज त्याला सांगतायत. वास्तविक ही लीला आहे किती सुंदर. मग महाराज म्हणतात जिथे व्यवहार आहे, लेनदेनचा व्यवहार चाललेला आहे, वेळ प्रसंगी त्या लेनदेनच्या व्यवहारामध्ये खोटंही बोलावं लागतं. आपला स्वार्थ साधण्यासाठी नाही, पण व्यवहारामध्ये काही गोष्टींकडे खोटं बोलण्याशिवाय व्यवहार पुढे रेटता येत नाही. हे जितकं व्यवहारात सत्य आहे तेवढं ते अध्यात्मात असत्य आहे. अध्यात्मात असत्याला कधीही थारा नसतो, खोटं बोलण्याला थारा नसतो. अध्यात्म हे शुद्ध सत्य तत्वावरती चालत असतं, कारण ते सनातन आहे. सनातन याचा अर्थ अविनाशी आहे, ज्याचा कधी नाश होत नाही, असं ते सनातन. तर त्या एकंदरच आणि घरामध्ये सगळी तुझ्यासोबत आहे, माणसं घरामध्ये आहेत, भरपूर आहे, एकत्र कुटुंब आहे, प्रत्येकाचा स्वभाव सारखा असतो का? मग कोणाच्या निगेटिव्ह वाईब्स असतात, कोणाच्या पॉझिटिव्ह वाईब्स असतात, कोणाकडे काहीच कुठल्याच वाईब नसतात. मग अशा ह्या सगळ्या वाईब्समध्ये मी का राहावं? तुमच्या गृहस्थ आश्रमाला धरून तुमचे जे काही व्यवहार चालतात, शरीराचे व्यवहार, मानसिकतेचे व्यवहार, आर्थिक व्यवहार, कायिक वाचिक कार्मिक सगळे व्यवहार जे आहेत त्याच्यामध्ये त्या व्हायब्रेशन्स मध्ये मी का अडकावं? मला जरी लोकांचा संसार करायचा असला तरी सुद्धा त्या सगळ्या लोकांना किती अंतरावरती ठेवायचं हे माझं गणित पक्क ठरलेलं आहे. पण सध्या तरी मी तुझं घर का त्यागतोय, तर मला हा सगळा जो प्रपंचाचा व्यापार आहे त्याच्यामध्ये तुम्ही अडकवायला बघू नका. पण एक सांगितलंय बंकटलाला, आश्वासन काय दिलंय की मी राहतो कायम आता मंदिरामध्ये जाऊन राहणार आहे, पण ज्या दिवशी तू अगत्याने मला तुझ्या घरी बोलावशील त्या दिवसापुरता मात्र मी तुझ्या घरी अवश्य येईन, हे महाराजांनी त्याला वचन दिलं. का दिलं? तर अंतरंगात प्रीती होती ना महाराजांची बंकटलाला बरोबर, बंकटलाला प्रती प्रीतीच होती. म्हणजे इथे दोन्ही अंगांनी प्रीती, म्हणजे अस्थिभाती प्रिया, हे प्रिया तिथे दोन्ही बाजूनी होत असल्या कारणाने हे वचन महाराजांनी त्यांना दिलं बंकटलाला. आणि मग महाराज मंदिरामध्ये श्रावणाच्या सुरुवातीला येऊन राहिले. आता मारुतीचा उत्सव सुरू झालाय मंदिरामध्ये.
महाराज येऊन राहिले. भास्कर पाटलांनी सुद्धा महाराजांबरोबर बंकटलालाचं घर सोडलं. तिथे मेजवान्या झोडत भास्कर पाटील बसले नाहीत की जेवायला तिकडे जायचं, इथे दिवसभर महाराजांबरोबर बसायचं, असं नाही काही. शेवटी तेही अंतरंग शिष्यच होते. निवडून पारखून जेव्हा एखादा सिद्ध पुरुष, एखादा अवलिया, एखादा संत पुरुष, एखादी वस्तू म्हणण्यापेक्षा एखादा माणूस जेव्हा हिऱ्याप्रमाणे त्यांना तो उचलावा असा वाटतो आणि आपल्याजवळ ठेवावा असा वाटतो, त्या त्या पद्धतीने ते ज्या हिऱ्यांना उचलतात त्यातला बंकटलाल हा पहिला हिरा होता, भास्कर पाटील हा दुसरा हिरा होता. बाकी अनंत नंतर रत्नमाणक महाराजांना मिळाले, ते अंतरंग शिष्यही झाली. पण सध्या तरी सुरुवातीच्या काळामध्ये हे दोघ जण महाराजांनी उचललेली रत्न होती असं समजायला हरकत नाही. भास्कर पाटील आता मारुतीच्या मंदिरामध्ये महाराजांबरोबर राहायला लागलेत. उत्सव चालू आहे. मग अभिषेक पोथी कीर्तन गजर अन्नदानाशी येई पुर या न्यायाने रोजच्या रोज जे काही मारुती मंदिरामध्ये उपचार चालत असत त्यामध्ये महाराज रंगून गेलेले आहेत. ते उत्सवाच्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये साक्षीभावानी हजर आहेत. ते बघतायत सगळं काय चाललंय. त्यांना तिथेही काही अधिक न्यून लक्षात आलं असेल, पण त्यांनी त्याच्यावर काही भाष्य केलेलं नाही. आता असं झालं की पाटील मंडळींच्या ताब्यातलं हे मंदिर, त्यांच्या ताब्यातला हा उत्सव. आता ह्या पाटील सगळे जे बंधू होते ना, म्हणजे त्यातला जो मोठा बंधू होता खंडूजी पाटील, त्याच्या व्यतिरिक्त जे इतर बंधू होते हरिनारायण, कृष्णाजी, गणपती आणि मारुती हे पाच बंधू. तर त्या बंधूंना असं वाटायला लागलं की अरे हा जो कोणी योगी म्हणतोय स्वतःला आणि गावची लोक त्याला डोक्यावर घेऊन नाचतायत, तो खराच योगी कशावरून? तर त्यांनी मग मारुतीच्या मंदिरामध्ये, अर्थात रोजच त्यांचं तिथं येणं जाणं, कारण त्यांचाच उत्सव, पेंडी लागी जैसा आळा तैसा पाटील गावाला, म्हणजे गवताची पेंड बांधायची तर त्याला गवताचीच दोरी लागते आणि त्या पद्धतीने ते सगळं गवत एकत्र राहतं. त्या पद्धतीने गावाला संपूर्ण आळा घालणं हे त्या पाटील मंडळींचं परम कर्तव्य त्यांना वाटत होतं. त्याप्रमाणे पेंडी लागी जैसा आळा तैसा पाटील गावाला आणि जिकडे तिकडे बोलबाला होई पाटील वंशात. मग बोलबाला पाटलांचाच आहे.
म्हणजेच हे रयत हे आपले गाव ही आपली रयत आहे, शेगाव हे आपलं अधिकार क्षेत्र आहे आणि रयत आहे, त्यांच्याशी त्याच पद्धतीने वागलं पाहिजे. या पद्धतीने त्यांचा जो व्यवहार होता त्याच पद्धतीने त्यांनी मंदिरामध्ये येऊन महाराजांची हेटाळणी करायला सुरुवात केली. आणि ती हेटाळणी त्यांनी काय पद्धतीने सुरुवात केली तर त्याही ओव्या दासगणू महाराजांनी लिहून ठेवलेल्या आहेत. तर त्याच्या आधी ते काय म्हणतात की ते सगळे बंधू कसे होते? बंधू सारे तालीम करती दांडपट्टे खेळती, कुस्तीचा तो शोक होता, कुस्तीचा तो शोक अति हरी पाटलास, कुस्तीचा तो शोक अति हरी पाटलास, म्हणजे हरी पाटलाला कुस्तीचा अतिशय शोक होता असं त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. शौक म्हणायचं त्याला, शोक वेगळा शौक वेगळा. बंधू सारे तालीम करती दांडपट्टे खेळती, कुस्तीचा तो शोक अति हरी पाटलास. आता हे सगळे असे बलदंड सगळे आलेले मंदिरामध्ये आणि त्यांनी महाराजांची हेटाळणी सुरू केली. असो पाटील बंधूंनी राऊळात येऊन महाराजांचे हेटाळणी करण्याचे ते सुरू केले. कोणी म्हणावे पिशा गण्या, खातोस का ताक कण्या, ऐशा गोष्टी अति उण्या त्यांनी कराव्या समर्थांसी. कोण म्हणावे खेळ कुस्ती आम्हा सवे निश्चिती, तुला लोक बोलती योग योगेश्वर म्हणून, त्याचे दाव प्रत्यंतर ना तरी आम्ही देऊ मार, याचा करी विचार बऱ्या बोलाने यथवा. अशा प्रकारे त्या पाटील मंडळींनी, त्या सगळ्या बंधूंनी महाराजांच्या खोड्या काढायला सुरुवात केली, त्यांची हेटाळणी करायला सुरुवात केली. तेव्हा भास्कर पाटील त्यांना म्हणाले, अहो काय महाराज, हे सगळे रोजच्या रोज तुमची यथेच्छ टिंगलटवाळी करतायत, तुम्हाला वाटेल ते बोलतायत, आपण आता इथे राहूया नको, आपण अकोलीला जाऊया, तर तिथे तुम्ही राहा, माझ्या मळ्यात राहा, माझ्या शेतात राहा. बघा सर्व संघ परित्याग केलाय तरी सुद्धा माझ्या मळ्यात राहा, माझ्या शेतात राहा, असं भास्कर पाटील म्हणतायत. माझं माझं हे सुटतं का? मरेपर्यंत सुटत नाही. जरी ही संत संगती घडली तरी सुद्धा स्थान म्हणून तुम्ही माझ्या मळ्यात या, असं भास्कर पाटील सांगत असावेत. कारण वृत्तीमध्ये भास्कर पाटलांच्या जमीन आसमानाचा फरक पडलेला आहे महाराजांना बघितल्यानंतर. तर ते सांगतात, कशासाठी राहताय इथे तुम्ही ह्या सगळ्या अपमानग्रस्त प्रसंगामध्ये? तर महाराज त्याला म्हणाले की भास्करा, थोडा धीर धर बाबा, इतक्यात असा तडकाफडकी निर्णय काही घेऊ नको. कारण काय, हे शक्तीने माजले. कोणाबद्दल म्हणतायत? पाटील बंधूंबद्दल महाराज म्हणतायत, भास्कराला सांगतात. हे शक्तीने माजले, लक्ष्मीने धुंद झाले, सत्ते पुढे काही न चाले, येथे यांची पाटीलकी. मग हे जर झालं असलं तरी ही यांची पाटीलकी आहे, सत्ता, लक्ष्मी आणि माज कशाचा आहे तो ह्याच्यासाठी आहे. पण ही पोरे पाटलाची माझी लेकरे आहेत साची, कृपा आहे संतांची यांच्या कुळावर भास्करा. असं महाराज भास्कर पाटलाला सांगतात की थोडा धीर धर बाबा, एवढ्यात काही मी मारुतीच्या मंदिरातनं बाहेर पडत नाही, आता इथून काही स्थानांतर करायचं नाही, मी बंकटलालाचं घर सोडून इथं का आलेलो आहे तर काही त्याच्या मागे कार्यकारण भाव असलाच पाहिजे. वरवर कार्यकारण भाव काय आहे की मारुतीच्या उत्सवासाठी मी मंदिरामध्ये आलेलो. तर आपण हे बघितलं पाहिजे की ह्याच पद्धतीने महाराज त्या मंदिरामध्ये राहतायत, रोज हेटाळणी सहन करतायत. एके दिवशी काय झालं की त्यांच्यामधला जो हरी पाटील होता, ज्याला कुस्तीचा अतिशय फार मोठा शौक होता, त्या पद्धतीने त्यांनी त्याचं शरीर कमावलेलं होतं, तो कुस्ती खेळतही असे. तर एके दिवशी हरी पाटील महाराजांना मंदिरात येऊन काय म्हणतात, एके दिवशी पाटील हरी आला मारुतीच्या मंदिरी, महाराजांना धरून करी म्हणे कुस्ती करी माझ्या सवे, तुला कुस्तीत करीन चीत, चाल जाऊ तालमीत, उगेन बैसे ऐसे म्हणत गण गण गणात बोते, तुझे प्रस्थ माजले बहु, ते खरे खोटे आज पाहू, मला पाडीसी तरी देऊ, तुला मोठे बक्षीस. काय महाराजांपुढे पैजेचा विडा ठेवलाय की चल तालमीमध्ये, तुझं प्रस्थ माजलंय, त्याचं ते खरं खोटं कसं आहे ते आज पाहू ना, त्याचं प्रत्यंतर आजच पाहू आपण. तालमीत जाऊन माझ्याबरोबर कुस्ती खेळ, आणि जर का तू जिंकलास तर तू म्हणशील ते बक्षीस मी तुला देईन, आणि जर का मी हारलो किंवा मी जिंकलो, सॉरी मी जिंकलो, तर मात्र तुला या गावातनं कायमचं तोंड काळं करायला लागेल, कारण तुला आता त्यानंतर आम्ही थाराच देणार नाही. इतकी उर्मट भाषा हरिपाटलांनी त्यांच्याबरोबर केली, महाराजांच्या बरोबर. तर महाराजांनी ही संधीच हेरली जणू काय की त्याचा माज तर उतरला पाहिजेच ना हरिपाटलाचा. मग महाराज म्हणाले, चल बाबा तालमीमध्ये, तुझं आव्हान मी स्वीकारलं. महाराज किडकिडीत होते, 6 फूट उंच होते, आजानुबाहू होते आणि त्यांच्या पुढे एखाद्या धिप्पाड वळूसारखा हरी पाटील होता, जो तुंदील असं त्याचं ते शरीर होतं, तुस्त झालेलं, व्यायाम करून करून, कुस्त्या खेळून खेळून मल्लविद्येमध्ये तो अतिशय प्रवीण होता. ताकद अफाट होती अंगामध्ये. सत्तेनी माज आलेला होता, लक्ष्मीनी धुंदी चढलेली होती.
आणि मग काय, मग ह्या पोटीच तर हे आव्हान दिलेलं होतं महाराजांना. महाराज गेले आखाड्यामध्ये त्याच्याबरोबर. त्या आखाड्यातल्या मातीमध्ये महाराज पटकन खाली बसले पद्मासन घालून आणि त्याला म्हणाले, कुस्ती खेळायची ना तुझ्याबरोबर, आता तू जर खरा पैलवान असशील, खरा लंगोट बंद पैलवान असशील, तर मी तुला आव्हान देतो की मला ह्या जागेवरनं तसूभर सुद्धा हलवून दाखव. हरी म्हणाले, हरी पाटील मनाशी म्हणतात की अरे काय याला काय अक्कल वगैरे आहे का, म्हणजे हा इतका किडकिडीत आणि असा अशक्त माणूस आणि मी कुठे तू कुठे, एका क्षणात तुला उचलून खाली आपटलं नाही तर नावाचा हरी पाटील नाही. समर्थ बसलेत पद्मासन घालून आणि सांगतात ये आता. हरी पाटील त्यांच्या शरीराला पकडून त्यांना उचलायला पाहतायत, हलवायला पाहतायत. महाराजांनी तो वायूनी संपूर्ण शरीर इतकं काही प्रबळ करून टाकलं की जणू काही शरीर हे दगडाचं असेल. योग बलानी ते शरीर त्यांनी इतकं काही प्रबळ केलं त्यावेळेला की फार मोठा असा पत्थर ज्याचं वजन इतकं अफाट असेल की हरिपाटलासारख्या एका माणसाला सोडून द्या, 100 पैलवानांना सुद्धा एका वेळेला तो दगड हलवता येणार नाही. इतक्या पद्धतीने महाराजांनी स्वतःच्या शरीरामध्ये जडतत्व योग मार्गाने धारण केले. आणि हरिपाटलांनी मात्र त्याच्या प्रयत्नांची कमाल केली, शर्थ केली. त्यांनी त्याच्या पैलवानकीतले अनेक अनेक पेच महाराजांवरती वापरले. अनेक प्रकारे त्यांनी यत्न केले. घामाघूम शरीर झालं, जणू त्याच्या शरीरातनं आंघोळ केल्यासारखा टपाटपा घाम गळतोय, पण महाराज तर जागेवरनं तसूभरही हालत नाहीये. आणि ज्या वेळेला त्याच्या लक्षात आलं की आपले सगळं शक्ती, माज, ताकद हे यांच्या पुढे अतिशय शून्यवत आहे, त्याला काही एक अर्थ नाही, त्यावेळेला मात्र सुज्ञ होते हरिपाटील. नुसतीच पैलवानी डोकं नव्हतं, बुद्धिमत्ता पण तेवढीच प्रचंड होती. त्या बुद्धीला मात्र हे सगळा सारासार विचार करावासा वाटला, पटला की इथं आपलं काही चालणार नाही, हा खराच योग योगेश्वर आहे. याची प्रचिती, याचं प्रत्यंतर आपण काय पाहणार, याला कोणत्या परीक्षेला उतरवणार, हे जेव्हा हरिपाटलांच्या बुद्धीने त्यांना पटवून दिलं त्यावेळेला त्या शक्तीला सुद्धा गर्भगळीत व्हायला लागलं त्यांच्या अंतर्गत शक्तीला, की अरे माझी काही ताकदच चालत नाही या देहावर. तेव्हा मग हरिपाटलांनी महाराजांचे चरण धरले आणि त्यांना म्हणाले की क्षमा करा की मी तुम्हाला ओळखलं नाही, तुमच्या शक्तीला मी कधी जाणलंच नाही.
तर महाराज त्याला म्हणाले, तू काय मला सांगितलं होतंस की जर का मी कुस्ती जिंकली तर तुम्ही म्हणाल ते बक्षीस मी तुम्हाला देईन. आता आमचं बक्षीस द्या, महाराज त्यांना म्हणतात. तर हरी पाटील त्यांना म्हणाले, महाराज तुम्हाला काय पाहिजे बक्षीस ते तुम्ही सांगा, तुम्ही मागाल ते मी तुम्हाला देईन, कारण माझा पराभव तुम्ही केलेला आहे. तर महाराज त्याला त्यावेळेला सांगतात की एक लक्षात ठेव, तीन प्रकारच्या संपत्तीचा मनुष्याला आयुष्यामध्ये प्रचंड फायदा असतो. तर ती तीन प्रकारची संपत्ती कोणती आहे? तर पहिली संपत्ती आहे शरीर, दुसरं आहे घरदार आणि तिसरं आहे धन, धनमान. पहिली संपत्ती ते शरीर, दुसरे ते घरदार, तिसरा आहे प्रकार धनमानाचा. मग धन ज्याच्याकडे आहे तो, आणि त्याच्या आधीच सांगितलंय घरदार, बाबा तुला निवारा तर पाहिजे, तुझे शरीर संपन्न असेल तर तुला राहण्यासाठी निवारा पाहिजे, धन नंतर येत. पण शरीर हे संपत्ती या प्रकाराने महाराजांनी त्याला का सांगितलं? तर महाराज काय म्हणाले की शरीर माध्यम खलु धर्मार्थ साधन. आता धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थाची चर्चा महाराजांनी त्यातला हरिपाटलांबरोबर केले. त्याला ते चार पुरुषार्थ म्हणजे नेमकं काय ते समजावून सांगितलेलं आहे. धर्म म्हणजे आपल्या आचरणातनं जो आचरला जातो त्याला धर्म म्हणतात. तुम्ही हिंदू धर्माचे असा नाही तर आणखीन कोणत्याही धर्माचे असा. धर्म हा मनुष्य धर्म असतो. धर्म हा भूतदयेमध्ये असतो. धर्म हा सर्वांभूती परमात्मा जाणून घेण्यासाठी असतो, तो धर्म असतो. धर्म हा सनातन असतो. धर्म हा निर्गुण अवस्थेमध्ये निर्गुण तत्वात लीन असतो, सगुण अवस्थेमध्ये सगुण तत्वात लीन असतो, त्याला धर्म म्हणतात. मग ते धर्म अर्थ, धर्म अर्थ, आता धर्मानंतर अर्थ येतं, कारण धर्म चालवण्यासाठी अर्थार्ची म्हणजे अर्थार्जनाची योग जोड द्यावीच लागते. त्या पद्धतीने धर्म जसा पुरुषार्थ आहे, प्रथम पुरुषार्थ जो आचरणामधनं आपल्याला प्रक्षेपित करायचा असतो तो, त्याच्यानंतर आपण जे धन कमवतो ते त्याला अर्थकारण म्हणतात. मग धर्म, अर्थ, काम म्हणजे काय आहे? तर काम म्हणजे कर्म करणे. काम ह्याचा अर्थ काम वासना नव्हे, तो आयुष्याचा भागच आहे. पण काम म्हणजे इथे कर्म करणे, आणि ती कर्म कशी असली पाहिजेत? सत्कर्म असली पाहिजे. सत्कर्म सन्निती यांना साथीला घेऊन जो पुरुषार्थ केला जातो त्याला काम म्हणतात. धर्म, अर्थ, काम आणि अंतिमचा पुरुषार्थ आहे मोक्ष. मोक्ष हा मोक्ष म्हणजे जिवंतपणीच मिळवायची गोष्ट असते, मेल्यानंतर मोक्ष कधीच मिळत नसतो.
तर जिवंतपणी मोक्ष मिळवणं म्हणजे काय, तर हळूहळू वासनामधनं, विकारामधनं बाहेर येणं, त्याच्यापासून विरक्ती मिळवणं आणि अध्यात्माची कास धरणं, याला महाराजांनी मोक्ष असं नाव दिलेलं आहे. मग धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ जरी असले तरी ह्या चार पुरुषार्थांना चालवण्यासाठी, अंगीकार करण्यासाठी जे शरीर परमात्म्याने तुम्हाला दिलेलं आहे ते शरीर सक्षम नको का? ते शरीर जर सक्षम नसेल, ते अतिशय अशक्तम दुर्बलम असेल, तर अशा अशक्तम दुर्बलम शरीराकडनं धर्म, अर्थ, काम, मोक्ष या प्रती जे करावे लागणारे प्रयत्न आहेत ते कसे काय साधले जाणार? त्यासाठी शरीर माध्यम खलु धर्मार्थ साधनम, शरीरच नसेल तर जो प्रथम पुरुषार्थ आहे धर्म, तो तरी तुम्ही कसा आचरण करणार? आप मेलं आणि जग बुडालं ही आपल्याकडे जी म्हण आहे ना, ती कशासाठी वापरलेली आहे? अरे तू मेल्यानंतर तुला कसला आलाय धर्म, तू मेल्यानंतर कसला आलाय अर्थकारण, कसला आलाय कामकारण आणि कुठे आलाय मोक्ष? कारण हे चार पुरुषार्थ सदेह असतानाच साकार करावे लागतात ना. मग आपणच जर देहच उरला नाही तर या चार पुरुषार्थाची काय काय पत्रास आहे त्याच्यात? देहच नाही. कारण देह हे माध्यम आहे ना हे सगळे चारी पुरुषार्थ अंगीकारण्यासाठी. हे महाराजांनी त्यांना सांगितलं आणि महाराज त्यांना म्हणतात की तुझ्याप्रमाणे पूतनारी पाटील होता यमुना तीरी, गोकुळीची पोरे सारी त्यांनी केली सशक्त. मग तुझ्याप्रमाणे पूतनारी म्हणजे कोण? श्रीकृष्णाबद्दल बोलतायत, त्यांनी पूतनेचा वध केलाय. मुष्टिक आणि चाणूर हे कंसाचे जे दोन अंगरक्षक होते, ज्यांना कंसाने श्रीकृष्णाच्या नाशासाठी पाठवलं होतं, त्यांना मुष्टियुद्ध करून, द्वंद्व त्यांच्याशी करून, कुस्ती खेळूनच श्रीकृष्णाने त्यांचा वध केलेला आहे. मग मुष्टिक आणि चाणूर हे मल्लविद्येने अपार होते, त्यांचाही जर त्या गोकुळीच्या पाटलांनी, तो पाटीलच होता गोकुळीचा, महाराजांनी किती सुरेख संबंध जोडले हरी पाटलाला उदाहरण द्यायला. तुझ्याप्रमाणे पूतनारी पाटील होता यमुना तेरी, गोकुळीची पोरे सारी केली त्याने सशक्त. म्हणजेच मग त्यांनी महाराजांनी काय सांगितलं, तू इनाम देऊ पाहतोस ना आम्हाला, तू असं कर ना, या गावामधली जी जी सगळी मुलं आहेत त्यांना सशक्त कर, तू त्यांच्यामध्ये ह्या विद्येचा प्रसार प्रचार कर, प्रादुर्भाव कर, त्यांच्याकडनं ही विद्या करवून घे, त्यांना शिकव आणि या पद्धतीने सगळ्यांची शरीर सुदृढ करून घे, हेच बक्षीस तुम्ही आम्हाला द्यावं असं हरिपाटलांना महाराज सांगतायत.
साहजिक आहे, परमहंस संन्यासी वृत्तीचे महाराज होते. त्यांना हरिपाटलाच्या संपत्तीतला एक कवडी संपत्ती तरी हवी होती का? त्याच्याशी त्यांना काही घेणं देणं नव्हतंच. कारण त्यांनी बंकटलालाच मागे सांगितलं होतं की हे नाणे तुमचे व्यवहारी जे अशाश्वताच्या बाजारी चालत असतं, पण शाश्वताच्या बाजारामध्ये फक्त अध्यात्माचं नाणंच चालतं. शाश्वत जे जग आहे आणि आपण जे जगतो ते अशाश्वत जग आहे. मग हरिपाटलाला त्यांनी अतिशय मोजक्या शब्दामध्ये जेव्हा तो बोध केला तेव्हा पाटील मूळचेच शहाणे होते ना, तर त्यांनी काय चतुर उत्तर दिलं की तुम्ही म्हणता ते बक्षीस मी तुम्हाला देतो, म्हणजे आता बोललेलो आहे तर बोलणारच ना, देतो, तुम्ही मागितले ते मी देणार तुम्हाला. पण चतुराईने ते काय बोलले की तुमची कृपा जर असेल तर ही गोष्ट का नाही घडणार? म्हणजे मी प्रयत्न करीन, पण तुम्ही त्यामागे तुमची कृपा, तुमचा वरद हस्त द्या, तर ही सगळी शेगावातली जी काही पोरं आहेत ती मी सशक्त करेन. मग आणि महाराजांनी ही जी हरिपाटलाबरोबर लीला केली तेव्हा हरिपाटलांचा जो माज होता तो महाराजांनी उतरवला. आणि त्यामुळे झालं कसं की हरिपाटील मग त्यांची जी हेटाळणी चालायची की नाही महाराजांची, हे इतर चार बंधू, मोठा बंधू कधी त्या हेटाळणीमध्ये सामील झाला नाही, खंडू पाटील त्याचं नाव होतं. तो कारभार करत होता म्हणजेच काय, तो सगळा हा इस्टेटीचा प्रपंच सांभाळत होता. कारण कुकाजींचा म्हणजे त्याच्या चुलत्यांचा, ज्यांनी या सगळ्या बंधूंना पोटच्या पोराप्रमाणे सांभाळलं, त्यांचं थोडंसं वय व्हायला लागलं, त्यामुळे हा अफाट सगळा इस्टेटीचा पसारा होता तो खंडूजी पाटील सांभाळत होते. त्यांचं वैशिष्ट्य असं की त्यांनी हा जो काकांनी जमवलेला, भाग्योदयानी जमलेला हा सगळा प्रपंच होता, अतिशय सुबत्ता होती, त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वाने भरच घातली, ऱ्हास केला नाही. मग काय झालं की मग आणखीनच पाटलाचा रुतबा वाढत गेला, त्यांचा जय जयकार बोलबाला वाढत गेला. आणि खंडू पाटलांना ही एक सवय पडून गेली की गावच्या प्रत्येक माणसाला काय रे, काय म्हणतो, अशा पद्धतीने त्यांची बोलण्याची पद्धत होती, दादागिरी, अदबीनी बोलणं, आजीजीनी बोलणं किंवा दुसऱ्याला मान देऊन बोलणं हे त्यांच्या तत्वातच नव्हतं. कारण रयत ही गावची रयत मानत असत ते स्वतःला, आणि ते स्वतःला सार्वभौम असे सत्ताधीश समजत होते.